मराठा समाजाच्या आंदोलनानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत हैदराबाद जी आर काढला आणि दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ हे सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री असूनही उघडपणे विरोध करतायत, आंदोलन करायला रस्त्यावर येत आहेत आणि याच वेळी त्यांच्या बेनामी संपत्तीच्या केसला पुन्हा हवा दिली गेली आहे. मित्रांनो, याचा अर्थ काय आहे? देवाभाऊशी वाकडं त्याची जेलमध्ये लाकडं जाणार का? devendrafadnavis यांनी मागण्या मान्य केलेल्या आणि जी आर काढलेल्या निर्णयाला छगन भुजबळ यांच्याकडून विरोध होतोय. यामुळे छगन भुजबळ यांना पुन्हा एकदा जेलची हवा खायला लागणार का? लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. दोन हजार एकवीस मध्ये दाखल झालेली केस उच्च न्यायालयाने तांत्रिक कारणाने रद्द केली होती, पण आज अचानक विशेष न्यायालय म्हणतंय ही केस संपलेली नाहीये, पुन्हा सुरू होणार. मित्रांनो, ही केस तांत्रिक कारणाने रद्द झाली होती. तांत्रिक कारण म्हणजे काय? <clears throat> जर तुम्ही आमच्या कंट्रोलमध्ये राहत असाल तर.